तर इथे मी 200 ग्राम चणा डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हरभरा डाळ घेतलेली आहे. आणि आता ही डाळ आपल्याला एक 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे.
किंवा आपण हरभऱ्याची डाळ 2-3 तास अगोदर भिजत ठेवून नंतर शिजत घालायची, त्याच्यामुळे डाळ पटकन शिजली जाते.
तर डाळ अशा प्रकारे मी 3 वेळा धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी कुकरमध्ये अगोदरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला 2 चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे उतू जाणार नाही. आणि तो कुकरला एक 7 ते 8 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ चांगली शिजली जाते. तर अशा प्रकारे मी 8 शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि डाळ छान शिजलेली आहे. तर आता याचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि हे पहा, डाळ छान शिजलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे आणि आपण त्याचं जे पाणी काढतो त्याला येळवणं म्हणतात. तर येळवण्याची आमटी मी नंतर करणार आहे. तर इथे मी पुरणासाठी 1 वाटी म्हणजे 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, थोडीशी साखर, वेलची पावडर आणि जायफळ पावडर. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावर मी पॅन ठेवून त्याच्यामध्ये शिजलेली हरभरा डाळ, त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेतलेला आहे आणि थोडीशी साखर. आपल्याला गोड जसं पाहिजे त्याप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, म्हणजे चव छान येते. कुठल्याही गोड पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे त्याला चव छान येते. तर अशा प्रकारे आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. त्याच्यामधलं पाणी कमी होईपर्यंत आणि त्याला घट्टपणा येईपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि त्याच्यामुळे ते करपणारसुद्धा नाही. तर गुळ आणि डाळ अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि त्यातलं अशा प्रकारे पाणी आटवून घ्यायचं आहे, त्यामुळे पुरणाचं मिश्रण चांगलं घट्ट होतं. तर आता मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. तर आता मी हे भांडं खाली ठेवते, थोडंसं थंड होईल. आणि आता त्याच्यामध्ये जायफळ पावडर आणि विलायची पावडर आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच बारीक करून घ्यायचं, त्यामुळं puran पटकन बारीक वाटलं जातं, जास्त वेळ लागत नाही. तर मी puran बारीक करण्याची चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला puran टाकून घ्यायचं आहे आणि एक खोलगटा असा चमचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण गरम असल्यामुळे puran पटकन वाटलं जातं.
तर अशा प्रकारे puran होत आलेलं आहे. तर अजून बाकीचं राहिलेलं करून घेते आणि दुसऱ्या वेळेस करताना अगोदरचं चिटकलेलं puran चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि आता परत एकदा करून घेते.
तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं मऊ puran तयार झालेलं आहे. खास पुरणाच्या पोळीसाठी अजिबात पातळ झालेलं नाही. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा. तर नंतर अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.